छान वाटतंय ना इथं?
हम्म. तू माझ्यासोबत असली ना मला कुठं पण छानच वाटतं.
हो.
आपण वाळवंटात जरी गेलो ना तरी मला असं वाटन काय हिरवीगार सावली आहे, काय मस्त आहे, फ्रेश हवा आहे असं वाटल.
वाळवंटात काही डोक्यावर पडले का तुम्ही?
हा. अगं खरंच कुठं गेलो ना असं वाटतं तू सोबत पाहिजे माझ्या. मला एकट्याला करमतच नाही अजिबात.
मग मी सोबत नसते का तुमच्या? नाही तेव्हा मला नुसते सोबतच घेऊन फिरता आणि आता म्हणता सोबत पाहिजे. सोबतच असते की मी तुमच्या.
हम्म.
हम्म.
तुला खरं सांगू का, आपलं लग्न झाल्यापासून आहे ना लय खुश आहे मी.
हम्म. हम्म. <laughs> मी पण. तुम्ही मला इतकं समजून घेता, एवढं माझ्यासाठी करता, मी पण तुमच्यासोबत ना खूप खुश आहे. हम्म.
बरं मला काय म्हणायचं, अं, तुला पोरग पाहिजे का पोरगी?
हम्म.
बरं
गप्पा हो? आत्ता कुठं ते?
आता म्हणजे आता सुरुवात करावंच लागेल ना.
नाही नाही, आत्ता नाही. आत्ता तर लग्न झाले, इतक्या लवकर नाही असं काही करायचं.
नाही नाही मला आहे ना लवकर पाहिजे.
नाही नाही नाही, मला पहिलं मस्त फिरायचंय, बाहेर वगैरे जायचं मस्त, आपण दोघच, मगच.
अगं पण आपण हनीमूनला गेलोच नाही ना.
हा मग जायचंय ना.
कधी जायचं?
आता जाऊ आपण. तुम्ही मस्त मला कुठंतरी घेऊन चला.
अं, कुठे जायचं सांग ना तू मग.
अं, माझी फेवरेट जागा काश्मीर.
तिकडे जायचं का?
हो, मला खूप आवडतं.
बर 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 जाऊ. अ,
तिकडून आलो आपण गोवा, मस्त गणपतीपुळे वगैरे सगळीकडे जाऊया.
पुढच्या महिन्यात जाऊ.
हा का?
सध्याला कांदे काढायचेत ना. हा आ, ते कांदे काढून झाले का नक्की जाऊ आपण.
तू तुम्ही
काय बोल ना.
हा
अगं काय झालं, जायचं ना फिरायला आपल्याला?
हा.
मग
अहो मी तेच म्हणत होते, तुम्ही नुसतं कामाकडेच लक्ष देता, तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये. अं, आपण गेलो असतो ना अं, फिरायला.
जाऊ ना मग. आता झालंय ना आपलं बोलणं, जायचंय फिरायला म्हणून.
हा.
तुला काय झालंय नेमकं?
काही नाही.
काय म्हणजे दुखत नाही ना काही तुझं?
नाही नाही, एक मिनिट हा, मी एक मिनिटात आले.
अगं
हॅलो, तुला कळत कसं नाही रे? अरे तुला पटतं का ह्या सगळ्या गोष्टी करायला? तुला ना खरंच मॅनर्स नावाचा भागच नाहीये. अरे आपली किती थू थू होईल, अख्ख्या गावात इज्जत जाईन रे. कळत कसं नाही तुला काही गोष्टी? तुला मी सांगितलं होतं, खूप वेळा समजवलं होतं, पण तुला ना माझं कधी ऐकायचंच नव्हतं. ठेव आता फोन, मी बघते काहीतरी.
कोण होत?
हा
कोण होतं विचारतोय मी तुला.
कोण नव्हतं.
काय बोलत होती तू? हा मी सगळं ऐकलंय, पटकन सांग कोण होतं?
अहो कोणच नव्हतं.
मग काय गरज होती इकडे यायची तुला? तिथं माझ्या समोर बोलता येत नव्हतं तुला?
अहो तसं नाही, अं, मी म्हटलं तुम्ही डिस्टर्ब झाले असते म्हणून मग मी बाजूला आले.
मी डिस्टर्ब झालो असतो का तू डिस्टर्ब झाली असती? हा
अहो नाही, तसं नाही, अं, मला थोडं पर्सनल बोलायचं होतं म्हणून.
हा मग मी तेच म्हणतोय, पर्सनल बोलायचं होतं ना. कोण होतं ते नेमकं फोनवर? तो काय म्हटली? हा तुला पटतं का हे, आपली इज्जत जाईल.
अहो हा, मग आता प-
तुला पटतं का पण हे करायला? लग्न झालंय ना आता आपलं,
काय करायला काय केलं मी?
म्हणजे तुझं लग्नाच्या आधी होतं. हा मला आपेर होतं ना तुझं.
काय होतं? कुणासोबत?
आता मला काय माहित कोण आहे ते, फोनवर कोण बोलत होतं?
तुम्ही डोक्यात अं, तुमच्या डोक्यात फरक झाले का? काही काय बोलताय?
माझ्या नाही झाला डोक्यात फरक, तुझ्या झालाय.
हा?
हा फसवलंय तुम्हाला, धोका दिलाय.
अहो अहो, तुम्हाला समजत कसं नाहीये? काय कसला अफेअर वगैरे कोण?
भाऊ. तुझ्या बायकोला समजून सांगा जाय भाऊ.
काय झालं?
सारखी माझा फोन किती, मला फोन करायचं मला फोन करायचं, तुला घेऊन जातात नाही का फोन तुला?
तुम
आहे ना त्याच्याकडे फोन.
मग
अहो मी कधी केलं तुम्हाला फोन?
मावाला फोन नाही का रोज किती?
तू कशाला घेती फोन?
नाही घेत. खोट
माझ्या फोनवरून फोन नाही लावतात का तुला?
बरं घेतलं घेतला, अर्धा अर्धा तास बोलतो फोनवर, अर्धा तास.
अर्धा तास
मग तू का रिचार्ज मारून देतो का मला?
नाही हो. हा, ओ खोटं काय बोलताय तुम्ही?
खोटं तू तू मग रा- रा- रात्री किती टाइम बोलतो होती माझ्या फोनवर?
रात्री घेतला होता फोन. हा मला काय म्हणली तू? होय तू काय म्हंटली?
काय?
मी शेजारी जाऊन आले, म्हणजे तुमच्याकडे आलती का ती?
हा.
हा फोन लावायला वय तर काय नाही.
खरं सांग पटक्यान,
अं, मग पंधरा दिवस झाले सारखा फोन, अं, दि- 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 द्या काका फोन, द्या काका फोन. हे मला पटणार नाही बरं भाऊ आपल्याला.
अहो काका तसं
तुम्हाला काय पटायला झालं? मला तिथं पटाना.
नाही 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 नाही, प- मी फोन माझ्या करता घेतलाय का तुमच्या करता घेतलाय? का तुम्ही काय रिचार्ज मारून देतात मला?
अहो
थांबा ना तुम्ही, तुम्हाला देतो रिचार्ज मारून, पण इथं लय प्रॉब्लेम झालाय, थांबा.
हा या बाय तुला सांगतो, आज शेवटची वारलिंग आहे.
हा
जर माझा फोन जर घ्यायला आले तर आपल्या एवढं वाईट नाही, मी धिंगाणा करीन गावामध्ये येऊन.
अहो काका तसं काय नाहीये, तुम्ही खोटं का सांगताय त्यांना?
हा तू रात्री एक तास बोलत होती फोनवर.
मग कसं आहे?
नव्हते बोलत, तुम्ही खोटं बोलताय.
काय सांग पटकन बर का,
काय नाहीये.
खरं बोला, तुला अजून सांगतो.
अहो मी खरंच खरं बोलतीये, तसं काहीच नाहीये. तुम्ही
तुला कळत नव्हतं का? आधी सांगायचं ना मला.
अहो
हा माझा हाय म्हणून लफड, लग्न नसतं केलं ना तुझ्या सोबत मी.
हा अहो तुम्हाला कळतंय का माझं काही लपडं वगैरे नव्हतं.
फोनवर इतकी रडली इतकी रडली ती का फोनवाला झालता मावाला.
तो तो नंबर आहे का बघू द्या बरं.
अहो न-
न नंबर ती काढून टाकी ती.
हा ना, काय गरज आहे तुला
फोन केला का नंबर काढून टाकी ती.
नाही.
नंबर डिलीट करायची? काय गरज सांग मला आता पटकन.
अहो न- आता माझा नंबर मी त्यांच्या फोन मध्ये का ठेवल म्हणून मी केलं.
हा काय बोबडी वळायला लागली का तुला आता?
तुला का पैसे नाही का ती फोनवर पैसे मागत होती त्याच्यात?
पैसे?
पैसे
हा
नाही हो, पैसे का मागू मी?
खरं सांग बरं का, तुला सांगतो मी अजून पण.
अहो मी तुम्हाला हे ना खरंच सांगते तर मग आता काय करू, तुम्ही ऐकतच नाही.
हात नकलो मला.
हात नको लावू, हे नको.
तुम्ही अजून काही ऐकलं का?
मी मी ल- लय केले पण आता मी कसं जाकडी सव्वा लाखाची.
नाही नाही झाकू नका, सांगा मला, सांगा काय ऐकलं तुम्ही अजून?
हा? अं, ती पैसे मागणी करत होती.
अजून
हा अं, ते लय लय काय काय आता पोरचं काय सांगायचं. अन तिकडे जायचं होतं कुठं
कुठं?
कुठं नाही.
कुठं
तू थांब रे. कुठं जायचं होतं?
ते म्हणत होते म्हण प- आपण मोटरसायकल जाऊ म्हण दोघ जण.
नाही हो, मी असे नव्हते बोलले.
अजून?
मग हेल्मेट घालून या म्हणा, म्हणजे ओळखू येणार नाही असं.
हा का?
ते काय ते मला
थांब. आणि इकडे ते मोबाईल,
नको.
हा,
माझा मोबाईल नेमकं घर राहिला. मोबाईल आणि इकडे तू
नको ना, थांबा ना.
सोड.
हाव, काय करताय तुम्ही?
कोणाच नंबर आहे हा?
नाही नंबर नाही मला सांगतो ना बा.
फोन बंद लागू राहिलाय.
हा बंद आहे, द्या इकडे.
थांब, ताय बापाला फोन करतो मी, आई बापाला. थांब.
मी दुपारा फोन केला त्या फोनवर ना, तो फोन लागत नव्हता, तो संध्याकाळच लागत होता.
हा हा ना,
हा, सहाच्या पुढं.
आई बापालाच बोलून घेतो. हा तू शांत बस रे.
नका ना बोलू. आ- अहो आपल्यात आपल्यात मिटवू नका कशाला त्याला.
हॅलो मामा, अं, एक काम करा बरं, घरी या बरं. हा दोघं या, मामी मामीला घेऊन या. हा अहो ते काम आहे थोडस, ते तुम्ही म्हणले ते ना ते गाय घ्यायची तुम्हाला म्हणून. हा ती शेजारची आमच्या, अहो लय भारी गाय आहे. हा या तुम्ही या.
ते तुमच्या सासूची पैसे आवड झाली म्हणून तो ही पैसे मागणी करतो.
हा लवकर या बरं का, काम आहे. हा हो हो, ते नाही तर आहे ना सौदा मॉडर्न, ते गिऱ्हाईक घेऊन राहिलेत बरं का तिकडं. हा लगेच या मग, दोघं या.
माझ्या मम्मी पप्पांशी का तुम्ही खोटं बोलले?
अ, अ, तिच्या पप्पाला काहीतरी कपडे घ्यायचे होते ना, तेव्हा ती पैसे मागणी करत होती, मी ऐकत होतो मागून.
थांब ना, तुला कळ ना आता. एवढं कमी पडलं का होय ग तुझ्या आई बापाला?
अहो असं काय बोलताय?
हा
मी तुमच्याकडून मागितले असते ना पैसे त्यांच्यासाठी.
भामटे,
अ काय काय बोलताय का बसा.
वाटलं नव्हतं. हा बघून कोणी म्हणणार नाही असेल लपडी करत असशील म्हणून.
अहो मी तसं काहीच नाही करत तुम्हाला कस.
मला वरवर माया लावती, असं फिरायला जाऊ हनीमूनला जाऊ, वरची वरची दाखवते काय?
ओ काय खोटं बोलता? अहो खरंच माझं तुमच्यावर जीव आहे.
शांत बस.
अहो मी खरंच तुमच्यावर प्रेम करते. काय तुम्ही?
थांबा, ते घरी येऊ राहिलेत आता, तिच्या आई बापाला सांगतो मी आता.
ओ काका.
जाऊ दे, प- पर तुझी बायको चांगली बघा, म्हणजे चुम्मन घ्यायची फोनवर, चुम्मन.
हा
हा?
हम्म. चुम्मन घ्यायची मला.
असं का?
हा, मुचू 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 करायची. हा, मग अ, मी फोन हिसकून घेतला, म्हणलो मावला फोन ना मुके घेऊ तुम्ही तुमचे तुम्ही तिकडे जा.
नाही हो. ओ काका खोटं कशाला बोलताय? तुम्हाला समजत कसं
म-
तो हे,
नाहीये?
अ, ब- बरं मी जाऊ का?
तुला हा
अहो अहो
मी जाऊ का?
तुला लय मुका मुका घ्यायची सवय आहे ना, असा हाण तू मुका मार देतो तुला.
नाही.
थांब तू घरी चल, होय घरी चल, चल चल घरी.
अहो, नाही. अहो, नाही, थांबा ना.
चल अरे लांब आलो.
आलो बाई सुनीचं घर एकदाच. पण जावाय बापून एवढं काय काय काल फोन केला असेल बरं?
अगं ते गाय पाहिली त्यांनी, आपल्याला गाय घ्यायची होती ना, पाहुणे बोललो तुम्ही.
हा हा का? मग तुम्ही एकट्यानेच यायचं तर मला काला घेऊन आले?
अरे म्हटलं चाल तू पाहून घे कशी काय आहे. आज साठ सत्तर हजार रुपयाची गाय घ्यायची, परत घरी आल्यावर तू परत नाही दूध कमी दिलं, परत तू म्हणशील आणली कशी पाहून तुम्ही.
हा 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 बरोबर. बया माय सुनी दारातच बसली हो. सोने बया
सोनी बाय सोनी काय?
सोनी जावाय बापू तर इडच बसले. सोने बरं आहे ना बाई?
राम राम पाहुणे, राम राम म्हणलं जावाई
पडशील पडशील.
आता राम राम घालव की नाही असं झालंय मला.
कर.
तुम्ही आधी सांगायचं ना. हा
जावाय बापू बरं आहे ना?
बरं गाय कोणती मला दाखवा चला.
कोणती गाय?
हो गबासा, इतक्यात आलं चहा पाणी हो द्या, लगेच कुठं गाय पाहत्या.
तुम्ही ना काय असं करते का?
गाय नाही काय नाही, इथं घोडा लागलाय माझ्या आयुष्याला.
हा जावाय बापू आले आले तुम्ही काही चहा विचारना.
तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं लग्नाच्या आधी का मा- आमच्या पोरीचं हाय भाऊ बाहेर काहीतरी.
ये असं या पावऱ्याचं ना कधीच नऊ झालं का सासरा?
थांबा थांबा, तुम्ही ग- गोंधळ करू नका.
माझं ऐकून घेता का तुम्ही?
अहो मी काय म्हणते, कशाला उगाच हे.
तुम्ही का नाही सांगितलं मामी मला तुमच्या पोरीचं हाय म्हणून लग्नाच्या आधी बाहेर काहीतरी
काय काय
हा अ जावाय बापू काय
लपड लपड?
काय बोल राहील?
बोलू राहिले तुम्ही? हा सोने इकडं वय ग, काय झालं तरी म्हणले पुरीचं तोंड का उतरेल एवढं?
हा
हा आले आले काही चहा पाणी सासऱ्यांना काही विचारीना, जवायला की ताट झालंय.
हा
गोड्यावर टाईट झाली तुम्ही लगेच.
हा
हा मग
चहा पाण्याचा काय विचार आहेस तुम्हाला? आ, तुम्ही फसलय मला.
हा
काळजाचा तुकडा देईल जरा.
काचाचा तुकडा नाही, तिनं मला घोडा लावलाय चांगला.
तुम्ही म्हणा गाय पाहिलंय आणि तुमचं तर भलतच निघलं.
हा
म्हणलं तुम्ही येणार नाही तसं म्हणून खोटं बोलावं लागलं.
पा पा जावई हा.
बया हा जावाई काय झालं काय नीट सांगा आम्हाला.
तुम्हाला सांगितलं ना तिचं बाहेर काहीतरी आहे.
अहो तसं काहीच नाहीये, मी तुम्हाला तेच सांगते. आई अगं मी त्यांना किती वेळची समजवते माझं बाहेर तसं काहीच नाहीये, ते म्हणतात नाही तुझं लपडच आहे.
हो जावाई बापू, माई लेक धुतल्या तांदळासारखी. हा तुम्ही असे काय आरोप करीत्या?
एवढ्या दिवसापासून फसवलंय तिनं मला.
आमची पोर घर सोडून कुठं बाहेर सुद्धा अंगणात सुद्धा गेली नाही, अंगणात सुद्धा पाय देईल नाही अजून.
हा आणि अंगणात जायच्या आधी आम्हाला विचारायची खाली उतरू का?
हा हा?
ते नका सांगू मला, फोनवर बोलताना बघितलंय मी आज.
हा मग फोनवर बोलल्याने काय झालं?
जरा
कोणाशी बोलत होती फोनवर? हा
मला काय माहिती ते पोरग कोण आहे.
हं?
पोरग
आ- अगं आई अं, मैत्रिणीशी बोलत होते मी.
हा मग माझ्या समोर काय बोलता येत नाही का?
मैत्रिणीचा फोन असल.
तिकडे जाऊन म्हणती असं नको करू, आपली इज्जत जाईन, तुला पटतं का? हा म्हणजे काय प- पळून जायचा प्लॅन आहे काय तुमचा?
होय ग सोने,
ओ तुम्ही काही कसं बोलता हो, तुम्हाला मी कधीच सांगते, तुम्ही माझ्या आई वडिलांसमोर का माझी इज्जत घालवताय?
इज्जत तू घातली माझी, तू
अहो माझं तसं काहीच नाही, मी तुम्हाला सांगते कधीची, ह्यांना बोलून इथं तमाशा करायला लागले तुम्ही.
पस्तावा आलाय मला.
पाहुणे तुम्ही काही आबान पण करू नका, काही पुरे त्रास देऊ नका. आणि तुम्हाला एक सांगतो, पुरीने फोनही केला असेल ना तर भावाने फोन केला असेल बहिणीला, एक ध्यानात ठेवा.
भावाला माझ्या समोर काय झालं बोलायला?
हा भावानं
हा भावाला फोन केलता, तुम्ही नका बाजू घेऊ, तिची बाजू नका घेऊ.
कस काय बोलेल तुमच्या सामने ती? तुम्हाला एक सांगू का, महापोर नालायक निघाला ऐका.
काय सांगा आता,
जा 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 जा.
बाबा न- नको नको गप्प बसा तुम्ही. सांग सांग ना.
काय सांगा? हा तू शांत बस.
काय नाही काय नाही,
काय काय झालं नेमकं?
कशाला सांगते तुम्ही गप.
मग आता का चाकू करू तुला त्रास दिला पाहुणा, तुला जर पत्त्याला फोन केला तू साईडला जाऊन बोलली, मग याचं करायचं काय?
मला तो त्रास सहन होईल,
कसं काय होईल सर?
पण तुम्ही सांगितलं मला तो त्रास नाही सहन होणार.
पण नेमकं अहो मला सांगा.
हे बाय किती झाकले ना तर ते लपत नाही, पाण्याचा वास जातो.
जाऊ द्या सांगून, द्या सांग, जाऊ दे, एक गाव दोन तुकडे होतील, कोणाच्या मनात गैरसमज नको.
काय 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 बात जाते? हे बाय जावाई जावाई तुमच्या मनात गैरसमज आहे, तुम्ही दूर करून घ्या. हे बघा माझ्या पोर एकदा क्षण खाल्लेले, लग्न करून त्यांना लपड केलेले.
हा
हा आणि जे तुम्ही म्हणते ना तो भाचा आहे तिचा भावाचा पोर, त्याच्याशी बोलत होती, मुख्य घेत होती फोनवर. एक ध्यानात राहू दे जरा.
बुई म्हणून साप बडू नका जरा.
अहो पण मला सांगायचं ना आधी मग.
हा ना.
अहो तुम्हाला त्रास होईल म्हणून मी नाही सांगितलं, तुम्ही परत मला बोलले असते.
म्हणजे तू भावासोबत बोलत होती का?
हा.
अहो काय जावाई, आधी थोडस विचारपूस करायची, नंतर लगेच अं, तुम्ही तर लगेच आम्हाला आल्या आल्या घोडे लावायला सुरुवात केली.
अहो. पण ती बाजूला जायची फोनवर बोलायला मला.
हा मग बाजूला गेल्याने समजा आता मला फोन आला तर मी अशी बाजूला जाईलच ना हो. हा याच्यात काय वेगळं आहे एवढं?
अहो पण मला संशय येणारच ना, ती बाजूला जायची आणि हळूहळू बोलायची.
हा
अहो पण आमच्या पोरीला काय वाटतं बा, नका मा नवऱ्याला इज्जत दाखवायला, मा भावाची आणि आमची आई बापाची जायला.
हम्म.
अहो तुम्हाला तर माहितच आहे ना, लहान पोर आहे मा सुनाला आता ते तिला सारखं आत्तू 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 करीत राहत, तिच्याशी फोनवर बोलत, आणि तुम्ही लगेच मनात वेगळंच तुमच्या.
हं?
हा
तसं काय नाही हो. आणि तुम्ही चिडतर म्हणून मी बाहेर जाऊन फोन करायचे. दोन तीन दिवस माझ्या फोनला रिचार्ज नव्हतं म्हणून मी त्या काकांच्या फोनवरून फोन करत होते.
एक तर ते पोरग तिच्याशिवाय राहत नाही.
तू काल यायची त्याच्या फोनवर फोन करीत राहती, तुला फोन द्यायला ना घेऊन?
लग्न
अहो हा रिचार्ज
रिचार्ज नव्हता का? मला कॉल कर ना, तुला रिचार्ज मारून दे जाईल मी.
बरं जाऊ द्या, हे बघा जे झालं ते झालं. म- म-
काय झालं ते झालं, आमचा पान उतारा केला इडं आल्यावर, आता म्हणते झालं ते झालं.
हं?
अहो चुकलं मामी, मामा मला माफ करा, माझा गैरसमज झाला हो. म-
अहो या गैरसमजातूनच परपंच
मी तुम्हाला म्हंटले.
हा
उद्ध्वस्त वाट्या जावाय बापू, थोडासा विचार करून करायचा गैरसमज.
हा.
याच्या बाई चांगल्या पुरीच्या नुसकानी होऊ राहिल्या.
हा
नाही आता नाही होणार तसं.
रोज रोज फारकती चालू आहे जगामध्ये, तुम्ही पाहती नाही का? दोन महिने लग्नाला झाली झाली फारकत, वर्ष झालं झाली फारकत, दोन पोरं झाले झाली फारकत, याच्यामुळे आयुष्य बरबाद झाले.
नाही बरोबर आहे तुमचं, माझं चुकलं बरं का.
सोन्यासारखा काळजाचा तुकडा तुम्हाला दिलाय हा, आणि तरी तुम्ही असे संशय घेत्या. असा आता हा गैरसमज दूर झाला नसता तर तुम्ही आयुष्यभर संशय घेत राहिले असते जवाई बापू. म्हणजे आम्ही आयुष्यभर तेच करायचं का, तुमचे भांडणं मिटवाय यायचं?
बरं जाऊ द्या, आता नाही करणार मी गैरसमज, समजून घे. बरं चल चहा टाक त्यांना.
काय नका चहा,
काय चहा प्यायच्या
अहो
जातो आम्ही आता.
काय?
अहो मामा चला.
तुम्ही आग तुम्ही अगोदर वीस पाच लावा मला, आता काला गोड करत्या?
हा आता चहा पाजून गोड करीत्या, आम्हाला चहा प्यायची गोडी नाही राहिली जावाय बापू.
अहो तसं नका करू, चला चहा प्यायला चला. घे ग. चल. अहो घ्या एक एक
हा
चला आई, चल चल
कप घ्या, चला. चला.
एकही नका ना अर्धा नका बाई.
अहो चला हो, नाराज
चल.
सोने जाऊ का मग आम्ही?
नको. चला मामा चला.
नाही नाही चला.
ए शांती घे, चल आता.
हा
चला.
पोरीला गोड, पोरीला गोड नाही लागणार.
काय घे
म्हणजे माय आई बाप बिगर चहाचे गेले.
चला.
ये.
आता काय
चला स्वयंपाक कर.
सोन्यासाठी आपल्या सोनीसाठी हे करायची पाळी आली न काय?